बायकोला छळणे हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. दक्ष प्रतिज्ञा करत म्हणाला तसं दीक्षाने त्याला फटकावलं. काही वेळापुरते तरी दोघे सगळं विसरून मस्ती करण्यात बिझी झाले. आता पुढे. मनस्वी अस्वस्थ होऊन रूममध्ये एरझाऱ्या मारत होती तर तो मात्र तसा बराच शांत होता. शिट भाई, तिच्यापासून एवढे दिवस सांभाळून राहिले होते तर आज नेमकं तिने मला पाहिलं. भाई, मी सांगते आपण तिला तेव्हाच मारायला पाहिजे होतं जसं त्या मायाला मारलं, म्हणजे ही ब्याद आपल्या मागे लागली नसती. मनस्वी चिडत म्हणाली. काम डाऊन मनस्वी, या दीक्षाचा निकाल तर आपण लावूच, पण ही भानगड काय आहे मला कळत नाही. तिचा भाई म्हणाला. म्हणजे? म्हणजे आपण त्या दक्षसमोर असे पुरावे ठेवले होते की सगळा दोष दीक्षाच्या माथी लागेल, पण इकडे काहीतरी भलतंच दिसतंय. तू अजून दीक्षाला ओळखत नाही भाई, एक नंबरची शातीर मुलगी आहे ती. आपल्याला काहीतरी करायला हवं भाई, काहीतरी करायला हवं. असे किती दिवस आपण लपत जगणार? हा देश सोडायचा तर इथली कामं निपटायला नकोत का? Don't worry मनस्वी, ती लोकं आपल्या मागे लागलेत ना, आपण आता पळायचं नाही तर आपण त्यांच्या मागे लागायचं. तो मनाशी विचार करत म्हणाला. आज संध्याकाळी हळदीचा प्रोग्राम होता म्हणून कारखानीसांच्या घरात गडबड होती. निवेदिताची फॅमिलीही हॉटेलवर येऊन थांबली होती. दीक्षा सकाळी उठल्यापासून कामात बिझी होती. दिव्या तिच्या मदतीला होतीच. दक्ष मीटिंग असल्यामुळे ऑफिसमध्ये होता. नुकतंच काम आवरून तो केबिनमध्ये पाऊल ठेवतोच इतक्यात त्याचा मोबाईल वाजला. स्क्रीनवर दीक्षाचं नाव पाहून त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं. हॅलो. त्याने लगेच फोन रिसीव्ह केला. आहेस कुठे तू दक्ष? तुझं काम कधी संपणार आहे की नाही? स्वतःच्या नाही निदान दुसऱ्याच्या लग्नाचा तरी आनंद घ्यावा रे माणसाने. किती ते काम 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 चालू आहे तुझं. दीक्षाच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला नि इकडे दक्ष हसायला लागला. हसतोस काय मत्थड माणसा? हे बघ दक्ष, तू चुपचाप मदतीला ये, नाहीतर रात्री मी तुला माझे पाय चेपायला लावेन, समजलं ना? दीक्षा गुस्सात म्हणाली. दिशू, किती ती तनतन, कशाला सगळ्या जबाबदाऱ्या स्वतःच्या डोक्यावर घ्यायच्या? बाकीच्यांनाही लाव ना कामाला. मला सांग, मी तिकडे येऊन तुला जेवणात मदत करणार आहे का की या बायकांच्या कामात मदत करणार आहे? कशाला मागे लागलीस माझ्या? दक्षने विचारलं. कसं आहे ना बिनडोक कारखानीस, मी असं वागते कारण मी तुला सुखाने जगू देणार नाहीये. घाण्याच्या बैलासारखा तुला नाही झोपला तर नाव दीक्षा लावणार नाही हां. दीक्षा ठसक्यात म्हणाली. ओके बाबा, तू मला हवे तितका त्रास दे, हा गडी तुझ्या हाताखाली राबायला तयार आहे. दक्ष नाटकी आवाजात म्हणाला. सिरियसली दक्ष? दीक्षाने खुश होत विचारलं. नाही, हा भ्रम आहे तुझा. महामंद दीक्षा, मी तुझं ऐकत नसतो, समजलं ना? नाही येत मी, काय करायचं ते कर. बघ हा दक्ष, तू खरंच येणार नाहीस? नाही येणार भांडकुदळ बाई. अगं माणसाने भांडावं पण किती? तू ना वाऱ्यासोबत पण भांडू शकते. कजाक दीक्षा, you stupid मूर्ख निर्दयी माणसा, तुला तर मी सोडत नसते. नाही तुला राब राब राबून तुझा किस पाडला ना तर नाव दीक्षा लावणार नाही. दीक्षाने तणतणत कॉल कट केला आणि इकडे दक्ष खो खो हसत सुटला.
वेडी मुलगी आहे, अगदी ठार वेडी. यार Dishu, I am crazy for you. उगाचच रागवणं कुणीतरी तुझ्याकडून शिकावं. किती तो खोटा राग, काय ते शब्द. यार ही मुलगी आणते कुठून एवढे अँटिक शब्द? I just love her. Daksh एकटाच बडबडत होता. कार्तिक केबिनच्या दरवाजात उभा राहून दक्षकडे एकटक पाहत होता. दक्षचं त्याच्याकडे लक्ष गेलं तसं त्याने स्वतःला नॉर्मल केलं. काय? कार्तिकने भुवई उंचावत विचारलं. कुठे काय? मी ते. बरं तू कशाला आलेलास? I mean तुझं काही काम होतं का? घरी सगळे तुझी वाट पाहतायत. तू आता निघायला हवं. अर्जंट काही असेल तर मी बघतो. नाही रे, तिकडे सगळं ओके आहे. I mean सगळे कामं करतायत. माझी काही गरज नाहीये तिकडे. नक्की ना? हो. बरं मी जरा एक प्रेझेंटेशन बनवतोय, नंतर बोलू. तुझं काही महत्त्वाचं काम होतं का? नाही. तुला फक्त घरी जायची आठवण करून द्यायला आलो होतो. येतो मी. कार्तिक त्याच्या कामाला निघून गेला. संध्याकाळचे 6 वाजून गेले तरी दक्ष घरी आला नव्हता. त्याच्या अशा मुद्दाम वागण्याने दीक्षाची चिडचिड होत होती. ती अनुराधाबाईंशी बोलायला म्हणून बाहेर आली तसा तिला समोरून दक्ष येताना दिसला. दक्ष, अरे किती उशीर? तुला बोलले होते ना निदान आज तरी लवकर ये. अनुराधा त्याच्यावर वैतागल्या. आई, अगं मला दीक्षाच म्हणाली की तू तुझं काम कर, घरातलं काम मी सांभाळते. दक्ष गालातल्या गालात हसत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून दीक्षा त्याच्याकडे रागाने पाहू लागली. बघितलंस बघितलंस किती काळजी आहे तिला तुझ्या कामाची. ती ढीक बोलली रे, पण तुला समजत नाही का? घरी एवढा गोंधळ आहे, गडबड आहे, तुला नाही वाटलं तिला थोडी मदत करावी? ते काही नाही, जा पटकन आवरून ये नि इकडे मदतीला लाग. अनुराधांनी आवाज चढवला. आई, अगं. जा म्हटलं ना. हो जातो. दक्ष चेहरा पाडून आत निघून गेला. काय दिवस आलेत. कोण म्हणेल मी एका कंपनीचा मालक आहे. माझ्यापेक्षा तो घरगडी बरा. दीक्षा कमी होती का तर आता आईही बोलायला लागलीये. काय किंमतच राहिली नाहीये माझी. दक्ष स्वतःशीच बडबडत फ्रेश होऊ लागला. तो बाहेर आला तेव्हा दीक्षा रूममध्ये आली होती. दीक्षा, माझ्यासाठी जरा मस्त कॉफी आण ना. नवरोबा, लाज नाही वाटत वर तोंड करून कॉफी मागायला? ते काही नाही, आता तू जा आणि मस्तपैकी आपल्या दोघांसाठी कॉफी घेऊन ये. दिवसभर कामं करून थकलेय मी. दीक्षा आरामात पाय पसरत म्हणाली. बायको, this is not fair. Everything is fair in love and war नवरोबा. सिरियसली? दक्ष तिच्याकडे एकटक पाहत म्हणाला. थकली भागलेली ती याही अवतारात त्याला लोभस वाटत होती. आजकाल तो मुद्दामून तिला त्रास देत होता, फक्त तिची बडबड ऐकण्यासाठी. वेडा झालेला तो. तिच्या शब्दात, तिच्या हर एक अदेत अडकत चाललेला. पण तिला याची खबर नव्हती. तिच्या नजरेसमोर एकच गोष्ट होती, ती म्हणजे दक्षने दिलेल्या त्रासाचा बदला. तो नकळत तिच्या शेजारी जाऊन बसला. त्याला एवढ्या जवळ पाहून दीक्षा जराशी गडबडलीच. ए, दूर हो बरं तू. दीक्षा त्याच्यापासून दूर सरकत म्हणाली. का, भीती वाटते माझी? काय फडतूस जोक होता हा. दीक्षा हसत म्हणाली. तो मात्र तिच्या निर्मळ हस्यात अडकलेला.
काय मूर्खपणा करून बसलो मी. एवढ्या चांगल्या मुलीच्या आयुष्याशी खेळलो. यार दक्ष, तू त्या नितीनला पुढे करण्याऐवजी स्वतःच का नाही तिच्यासमोर गेलास? निदान एवढा मोठा गुन्हा तरी नसता घडला तुझ्या हातून. आता कसं सावरणार आहेस हे सगळं तू? काय असणार तुमच्या नात्याचं भविष्य? या विचारानेच दक्ष अस्वस्थ झाला. त्याच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन झरझर बदलले आणि तो तिथून उठून बाल्कनीत निघून गेला. असा काय हा मध्येच हसतो काय, सिरियस काय होतो, सटकू कारखानीस. ए पळपुट्या, आणते हा तुझ्यासाठी कॉफी. इतकी पण वाईट नाहीये मी की थकलेल्या माणसाला कॉफीला नाही म्हणेन. दीक्षा बाहेर निघून गेली. दक्ष मात्र मायूस होऊन बाहेर उभा राहिला. तो विचारात हरवला असताना त्याच्या पाठीवर हात पडला तसा तो दचकला. त्याने मागे वळून पाहिलं. दिनेश कॉफीचे मग घेऊन उभा होता. दादा, तू कशाला कॉफी घेऊन आलास? ही दीक्षा पण ना. मीच तिला म्हणालो मी घेऊन जातो. तिला बाकीची कामंही आहेत ना. एवढी माणसं, त्यांचं सगळं व्यवस्थित करणं, नोकर चाकर असले तरी घरातल्यांना जातीनं लक्ष घालायला लागतंच ना. खरं आहे तुझं. बरं बोल ना, काय म्हणतोस? झाली का हळदीची तयारी? दीक्षा आणि दिव्या एकदम जोशात आहेत हां. हो ना, दोघी कशाची कमी पडू देत नाहीत. दक्ष कॉफीचा सिप घेत म्हणाला. काही झालंय का दक्ष? दिनेश त्याचा अंदाज घेत म्हणाला. काही झालंय का? तुझा चेहरा किती उतरलाय? ऑफिसमध्ये काही प्रॉब्लेम झालाय का? हे बघ, काही असेल तर सांग मला. नाही रे, सगळं ओके आहे. दक्ष, सगळं ठीक होईल. हे बघ, मला माहिती आहे तुझ्या मनात दीक्षाविषयी फिलिंग्ज आहेत, पण दीक्षाला थोडा वेळ दे ना तू. तू तिच्याशी जे काही वागलायस ते इतक्या सहजासहजी विसरू शकेल असं तुला वाटतं का? नाही रे दादा, ती कशी विसरेल? प्रश्न तिचा नाहीच आहे. तिने मला कितीही नि कोणतीही शिक्षा दिली ना तरी मला वाईट नाही वाटणार, पण माझंच मन मला खाते. ती समोर आली तरी मनात गिल्ट दाटून येतं. एकीकडे तिच्यावरच्या प्रेमाची जाणीव आणि एकीकडे हे गिल्ट मला सुखाने जगू देत नाहीये. I know, मी समजू शकतो दक्ष, पण यातून पुढे गेलं पाहिजे ना. काहीतरी मार्ग नक्की निघेल. तू प्रामाणिकपणे प्रयत्न कर. दीक्षा इतकी परफेक्ट लाईफ पार्टनर तुला शोधून सापडणार नाही. I know दादा, पण. दादा, येऊ का? दीक्षाचा आवाज आला तसे दोघे गप्प झाले. हो, ये ना दीक्षा. दादा, काकी तुम्हाला खाली बोलवतायत. हळदीची तयारी झालीय. थोड्या वेळात दीदी आणि फॅमिली येतील. तुम्ही तयार व्हा. हो, जातो. दिनेशने दक्षकडे पाहून त्याला धीर दिला आणि तो खाली निघून गेला. दिनेश गेला तसा दक्ष आत यायला निघाला. दीक्षा हाताची घडी घालून त्याच्यासमोर उभी राहिली. ए एत खाऊ कारखानीस, कॉफी ढोसून झाली असेल तर जरा ढंगसे तयार व्हा. तुमच्यामुळे माझं इम्प्रेशन खराब व्हायला नको. आणि हा सडू हुलिया आहे ना तो जरा ठीक करा. हळद आहे आज. तुझ्या बिझनेसची मीटिंग नाही हे असलं तोंड घेऊन जायला. झालं तुझं? जाऊ मी आवरायला? ॲटिट्यूड कुणाला दाखवतो तू? दीक्षा, मला आवरायला जाऊ दे. त्याने तिला बाजूला सारलं नि तो आत निघून गेला. दीक्षा आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होती. आज चक्क तो काही न बोलता आत निघून गेला होता. हळदीच्या प्रोग्रामला सुरुवात झाली. सगळे एकदम जोशात होते. सगळ्यांनी कडक मॅचिंग केलं होतं. दक्षही व्हाईट अँड येल्लो झब्बा कुर्ता घालून खाली आला. आतापर्यंत तो थोडा नॉर्मल झाला होता. खाली आल्यावर तो सगळ्यांना भेटला आणि त्यांच्यात सामील झाला. थोड्या वेळासाठी का होईना पण त्याचा मूड थोडा ठीक झाला होता.
चला, दिनेशला हळद लावून घ्या. दीक्षा, हळदीचं पात्र कुठाय? अनुराधाबाईंनी विचारलं. आई, हे हळदीचं पात्र. दीक्षा समोर ठेवत म्हणाली. तिचा आवाज कानावर पडताच दक्षची नजर आपसूक तिच्या दिशेने वळली. येल्लो रंगाची खड्यांची एम्ब्रॉयडरी असलेली साडी, त्यावर मॅचिंग डायमंडच्या बांगड्या, कानात छोटे डायमंड टॉप्स, ओठांना पिंक कलरची लिपस्टिक आणि चेहऱ्यावर हलकासा मेकअप. खूप सुंदर दिसत होती ती. तिचं हे सोज्वळ रूप दक्ष भान हरपून पाहत होता. दक्ष! ती जोरात ओरडली तसा तो भानावर आला. हां? अरे फोटोग्राफरला बोलव ना, प्रोग्राम सुरू करतोय. हां बघतो तो कुठे आहे. दक्ष फोटोग्राफरला शोधायला निघून गेला. दिनेश आणि निवेदिताच्या हळदीला सुरुवात झाली. एक एक करून सगळेजण त्यांना हळद लावत होते. दोघंही खुशीत एन्जॉय करत होते. दोघांच्याही डोळ्यात सुखी संसाराची स्वप्न होती. फोटो सेशन जमके सुरू होतं. मध्येच ठुमके लगावले जात होते. सगळेजण एकमेकांना हळदीच्या रंगात रंगवण्यात गुंग झाले. हळदीचा प्रोग्राम आवरायला बराच उशीर झाला. सगळेजण हळदीत माखल्यामुळे चेंज करायला निघून गेले. दीक्षा चेंज करून खाली निघून आली. तिने स्टाफला इन्स्ट्रक्शन देऊन जेवणाची तयारी घ्यायला लावली. उद्या लग्न आणि रिसेप्शन होतं, त्यामुळे आवरून झोपायचं होतं. तयारी होताच दीक्षाने निरोप पाठवला आणि सगळ्यांना जेवायला बोलावून घेतलं. सगळी कामं आवरेपर्यंत बरीच रात्र होऊन गेली. दमून भागून दीक्षा रूममध्ये निघून गेली. रूममध्ये आल्या आल्या ती बेडवर आडवी झाली. दक्ष त्याच्या भावंडासोबत गप्पा मारून झोपायला निघून आला. त्याने रूममध्ये पाऊल टाकलं तोच त्याच्या कानावर कसलासा आवाज आला. त्याने दरवाजा बंद केला आणि तो आत निघून आला. दीक्षा बेडवर कण्हत पडून होती. पाय फोल्ड करून पाठीवरून हात फिरवत होती आणि तिच्या चेहऱ्यावर त्रास दिसत होता. सध्या तिची बरीच धावपळ सुरू होती. अनेक आघाड्या तिला ॲट अ टाईम सांभाळाव्या लागत होत्या. 2 दिवस सतत धावाधाव करून आता मात्र तिचे पाय भयंकर दुखायला लागले होते. दीक्षा, are you okay? दक्ष तिच्याजवळ आला. आह दीक्षा, काय होतंय? माझी पाठ आणि पाय दुखते. ती कसंबसं म्हणाली. ओके, ऐक ना, तू जरा पोटावर झोप, मी पाठीवर पेन रिलीफ स्प्रे मारतो. दक्ष उठून स्प्रे घेऊन आला. नको दिशू, हट्ट करू नकोस. हे बघ तुला त्रास होतोय. ऐक ना माझं प्लीज. दक्ष तिच्या पाठीवर स्प्रे मारत म्हणाला. मी नाही ऐकणार. ती त्याचा हात झटकत म्हणाली. दीक्षा प्लीज. नाही सांगितलं ना तुला, लांब हो माझ्यापासून. संधी साधू कारखानीस. कशाला खोटी काळजी दाखवतोस? एवढं होतं तर का नाही आलास दुपारी लवकर? ती डोळे मिटून त्याला ओरडत होती. तिला नीट बोलताही येत नव्हतं. दीक्षा, आपण यावर नंतर बोलूया का? आता सध्या तुझी तब्येत महत्त्वाची. प्लीज. नाही म्हटलं ना तुला. दीक्षा त्याला दूर ढकलत म्हणाली तसं त्याने तिचा हात धरून तिला मिठीत ओढलं. जास्त नखरे नको करूस दीक्षा. काळजी वाटते म्हणून सांगतोय. मी सांगतोय ते चुपचाप ऐकायचं, नाहीतर. दक्ष चिडून म्हणाला. नाहीतर का काय करशील? तुला असंच मिठीत घेऊन झोपेन. तू जवळ आल्यावर मी भेकलो तर त्याला जबाबदार तू. दक्ष तिच्या नजरेत पाहत म्हणाला. दुष्ट माणसा, चल चुपचाप झोप. त्याने तिला जबरदस्ती झोपायला लावलं आणि तिच्या पाठीवर स्प्रे मारला. तिच्या पायावर, तळव्यांवरही स्प्रे मारला. स्प्रे मारूनही तिची तगमग कमी होत नव्हती तसा त्याने हलकेच तिच्या कमरेवरून हात फिरवला. तो तिची कंबर आणि पाठ चेपू लागला. त्याच्या स्पर्शात फक्त काळजी नि माया होती. तिच्या काळजीने अस्वस्थ झाला होता तो. त्याचं तिच्या पायांकडे लक्ष गेलं. ती बोटांची जोरजोरात हालचाल करत होती. त्याने तिचा पाय हातात घेतला आणि तिच्या तळव्यावर बोटानेच प्रेस करू लागला. जसं जसं पाय नि अंग दुखायचं कमी येत होतं तसा तसा तिच्या चेहऱ्यावरचा त्रास कमी होत होता. तिला शांत झोपलेलं पाहून त्याने तिच्या अंगावर पांघरूण घातलं नि तिच्या शेजारी आडवा झाला. तो तिला कंटिन्युअसली न्याहाळत होता. तिच्या चेहऱ्यावर आलेले केस त्याने कानामागे सारले आणि तिला पाहता पाहता तो झोपी गेला. झोपेत ती त्याच्या कधी कुशीत शिरली हे ना तिला समजलं ना त्याला. त्याने तिच्याभोवती हात लपेटून घेतला आणि तिला मिठीत घेऊन तो झोपी गेला. पहाटे दीक्षाच्या चुळबुळीने दक्षला जाग आली. त्याला स्वतःच्या मिठीत पाहून त्याने खाडकन डोळे उघडले. ती मात्र शांत झोपली होती. चेहऱ्यावर जरासा थकवा होता पण झोप मात्र गाढ होती. दक्ष तिचा चेहरा न्याहाळत होता. दीक्षा, तुझं खरंच कौतुक वाटतं मला. मी तुला कितीही त्रास दिला तरीही तू मात्र तुझ्या कर्तव्यापासून कधीच दूर पळत नाहीस. कुणी दुसरी असती तर कसलीच पर्वा केली नसती. पण तू तू मात्र माझ्या घरच्यांना मनापासून आपलं मानलेस. का इतकं गिल्टी फील करून देतेस दिशू? का प्रेमात पाडलेस मला तुझ्या? मला माहितीये तुझ्या मनात माझ्याविषयी अशा फिलिंग्ज असणं शक्य नाहीये पण काय करू गं? मी गुंतत चाललोय तुझ्यात. प्रयत्न करूनही दूर राहता येत नाहीये तुझ्यापासून. मला माफ करू शकशील का कधी? दक्ष तिच्याकडे पाहत मनातच विचार करत होता. मोबाईलवर कर्कश अलाराम वाजला तसा दक्ष भानावर आला आणि त्याने पटकन डोळे मिटून घेतले. दीक्षाने डोळे उघडले आणि चाचपडतच अलाराम बंद केला. ती एका कुशीवर वळली आणि दक्षला एवढं जवळ पाहून दचकलीच. मी? दक्षच्या मिठीत? अशी कशी त्याला मिठी मारलीस तू दिशू? तू मारलीस की त्याने? नाही, तो असं करेल असं वाटत नाही. एवढे दिवस एकाच बेडवर झोपतोय आम्ही. पण तो कधीच काही वावगं वागला नाही आत्तापर्यंत. दक्ष, काय करू रे तुझं? विचित्रच आहेस तू जरा. घटकेत सूत नाहीतर भूत. काल रात्री किती काळजी करत होतास माझी आणि असा तर त्रास द्यायचा एक चान्स सोडत नाहीस, छळकुटा. दीक्षा त्याच्याकडे पाहत होती. त्याच्या अंगावर ब्लँकेट घालत ती हळूच उठून बाजूला झाली आणि आवरायला निघून गेली. ती गेल्यावर दक्षने डोळे उघडले आणि तो स्वतःशीच हसला. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.